नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
मेरठमधील सौरभ राजपूत हत्याकांडात त्याची पत्नी मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल यांना मेरठ पोलिसांनी ताब्यात घेतल्याने एकच खळबळ उडाली आहे. मेरठमधील सौरभ राजपूत हत्याकांडात नवीन खुलासे झालेले आहे. सौरभची पत्नी मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल यांनी नियोजनबद्धपणे ही हत्या केलेली आहे. मुस्कानने डॉक्टरांकडून झोपेच्या गोळ्यांची प्रिस्क्रिप्शन मिळवलं आणि ऑनलाईन औषधे खरेदी केली. तिने गुगलवरून झोपेच्या आणि नशेच्या गोळ्यांची माहिती शोधली आणि सौरभच्या खाद्यपदार्थात मिसळली. मेरठमध्ये सौरभ राजपूत हत्याकांडाच्या चौकशीत रोज नवनवीन खळबळजनक माहिती समोर येते आहे. या घटनेची कसून चौकशी करत आहे. सौरभची बायको मुस्कान हिनेही हत्या घडवून आणली आहे. सौरभची हत्या घडवून आणण्यासाठी मुस्कानने डॉक्टरांची प्रिस्क्रिप्शन आणि ऑनलाईन सर्चिंगचा सहारा घेतला होता. झोपेच्या गोळ्यांपासून मादक पदार्थांपर्यंत प्रत्येक गोष्टी तिने प्लॅनिंग केलं होतं आणि यात तिला तिचा प्रियकर साहिल शुक्लाने मदत केली होती. मुस्कानने बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शारदा रोड येथील एका डॉक्टरांकडे जाऊन स्वतःला डिप्रेशन असल्याचं सांगितलं आणि तिने डॉक्टरांकडून झोपेच्या गोळ्या देण्याची मागणी केली, कारण डिप्रेशनशिवाय झोपेच्या गोळ्या कोणत्याही मेडिकलमध्ये मिळत नाहीत हे तिला चांगलं माहीत होतं आणि त्यामुळे तिने डॉक्टरांकडून झोपेच्या गोळ्या घेतल्या. डॉक्टरांनी सुद्धा तिला या गोळ्या दिल्या, पण मुस्कानचं काम अजून संपलेलं नव्हतं. तिने गुगलवरून जाऊन झोपेची गोळी आणि मादक पदार्थांच्या गोळ्यांचं खास प्रेस्के नावं शोधली आणि डॉक्टरांच्या औषधांच्या लिस्टमध्ये त्याचाही समावेश आहे का हे पाहिलं. त्यानंतर ती प्रियकरासोबत खैरनगर येथे गेले. तिथून तिने झोपेच्या गोळ्या, मादक पदार्थांच्या गोळ्या घेतल्या. लिहिलेल्या लिस्टमध्ये डायजेस्ट आणि अल्फा जुलमसारखी औषधं असू शकतात. या औषधामुळे प्रचंड झोप येते, त्यामुळे माणूस बेशुद्ध होतो असं पोलिसांना संशय आहे. मुस्कानचं षडयंत्र केवळ डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर तिने ऑनलाईन सर्च करून हत्या करण्यासाठी महत्त्वाचं सामान खरेदी केलं. तिनं गुगलवरून झोपेच्या गोळ्या, नशेच्या गोळ्या मागवल्याचं चौकशीत निष्पन्न झालेलं आहे. त्यातील सॉल्टच्या उपलब्धतेचाही तिने शोध घेतला. त्याशिवाय तिने ऑनलाईन काही औषधं खास माहिती मिळवली आणि याशिवाय शारदा रोडवर जाऊन तिने आठशे रुपयांचं मटण कापण्याचे दोन चाकू घेतले, तीनशे रुपयाचा वस्त्रा घेतला, पॉलीबॅग खरेदी केली. स्थानिक दुकानातूनच तिने हे सामान खरेदी केल्याचं सांगितलं जात आहे. पण ऑनलाईन सर्च करून या वस्तूंची किंमत पडताळली जाणार आहे. झोपेच्या आणि नशेच्या गोळ्यांचा वापर करून मुस्कानने सौरभला बेशुद्ध केलं. तीन मार्च रोजी सौरभने त्याची आई रेणूच्या घरून भाजी आणली होती. मुस्काननं झोपेच्या गोळ्या आणि नशेच्या गोळ्या टाकल्या. याआधी तिनं सौरभच्या दारूतही झोपेच्या गोळ्या टाकल्या, पण सौरभने दारू प्यायला नाही. भाजीमध्ये औषध मिसळलेलं होतं. भाजी खाल्ल्यानंतर तो बेशुद्ध झाला आणि त्यानंतर मुस्कान आणि साहिलने त्याची मान वस्त्राने कापली, त्याच्या मृतदेहाचे तुकडे केले. एस पी आयुष विक्रमसिंह यांनी याबाबतची माहिती दिली. मुस्कान आणि साहिल दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून सौरभच्या हत्येचा प्लॅन सुरू करत होते आणि डॉक्टरांच्या ऑनलाईन सर्चिंगने एक रिपीट, औषधांचं ऑनलाईन सर्चिंग हे एक स्टडीचा भाग आहे आणि या औषधांशिवाय अजून तिने काय काय ऑनलाईन मागवलं आहे त्याचा आम्ही तपास करत आहोत. फॉरेन्सिक टीम औषधांचं सॅम्पल तपास करत आहे, त्यामुळे लवकरच रिपोर्ट येईल असं आयुष विक्रम सिंग यांनी सांगितलं आहे.
नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.